अकोल्याच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे the royal ब्रदर्सतर्फे आयोजित केलेला Ranglila Garba कॉम्पिटिशन 2025 पावसाच्या सरींमध्येही रंगतदार वातावरणात यशस्वीरित्या पार पडला. पहिल्याच वर्षी तब्बल 300हून अधिक महिलांनी सहभाग नोंदवला आणि प्रचंड उत्साहात गरबा रंगला. पाऊस सुरू असूनही सहभागींचा जोश थांबला नाही, उलट तालावर गरबा अधिकच रंगत गेला. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनीही या सोहळ्याची शोभा वाढवली. दास mobile Ritesh Mirzapure, Bhamre jewellers Mayur Bhamre, Pooja food corner Pooja Pinjarkar, Rashmi stock Rashmi ma'am, fitness fusion Arvind Shukla, Kajal make over Kajal ma'am, Anita Motors Sayali Rahate, KD rental हाऊसच्या Kshitija Duke, Balaji bag Manoj Chavan, MV sales and electronics Aishwarya Agarwal, तसेच बंटी सटाले, प्रज्वल डुके आणि संपूर्ण रॉयल ब्रदर्स टीमच्या मेहनतीमुळे हा उपक्रम संस्मरणीय ठरला. भव्य बक्षिसे: पहिलं बक्षीस iPhone 14 प्रो, दुसरं बक्षीस Realme 14 pro plus mobile, तिसरं बक्षीस 11,000 रुपये भामरे ज्वेलर्सतर्फे, चौथं बक्षीस 5,000 रुपये रोख रक्कम, पाचवं बक्षीस 3,000 रुपये रोख, 3 महिन्यांची फिटनेस फ्युजन मेंबरशिप. याशिवाय MV sales and इलेक्ट्रॉनिक्सतर्फे तीन प्रीमियम ट्रॉली बॅग्स तर रॉयल ब्रदर्स टीमतर्फे 30हून अधिक आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यामुळेच या कॉम्पिटिशनला अकोल्यातील सर्वात मोठा गिफ्ट देणारा गरबा म्हणून विशेष ख्याती लाभली. या कार्यक्रमाला परीक्षक म्हणून गरबा किंग अक्षय वारकड, ॲक्टर आणि कोरिओग्राफर नील कल्याणकर यांनी भूमिका पार पाडली. मीडिया पार्टनर Ajinkya Bharat News यांनी या सोहळ्याचे थेट कव्हरेज केले. यावेळी महिला वर्गांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया देत आभार व्यक्त केले.
Royal Brothers Group present Ranglila Garba 2025 अतिशय उत्साहपणे आणि सक्सेसफुल इव्हेंट होतोय. खरं तर पावसाने हजेरी लावली होती, परंतु तरी सुद्धा उत्साह थांबलेला नाही. तुम्ही नुकतंच आता क्लिपमध्ये बघितलाय आणि सध्या इथे बरेच जे गरबा प्रेमी आहे कॉम्पिटिशनसाठी आले, त्यांनी अतिशय सुंदर सुंदर भूमिका साकारल्या आहे. कोणी कालिंका माता साकारले तर कोणी जगदंबा माता साकारले. अक्षरशः लाइटिंग्स वगैरे लावून ह्या सगळ्या गोष्टी इथे झाल्यात. आपण त्यांचा फीडबॅक घेऊया, प्रतिक्रिया घेऊया की रंगलीला गरबाचं हे पहिलं वर्ष आहे, तर त्यांचा उत्साह कसा आहे आणि त्यांना कसा अनुभव आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटत आहे आणि जजेसचं पण काम आम्हाला खूप आवडलं. त्यांनी स्पेशली सगळ्यांचं इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स बघितलेला आहे आणि पाऊस सुरू असल्यावरही कोणीही नाराज नाही आहे, सगळे खुश आहेत आणि ऑल the best. असेच कार्यक्रम नेहमी घेत राहा.
आपको कैसा लग रहा है?
खूप छान वाटत आहे, खूप मजा पण येत आहे.
आप तो भाई साक्षात काली माता, काली देवी हमारे साथ खड़े हो जाइए प्लीज. माझ्यासोबत सध्या काली माता आहेत. कसं वाटतंय?
खूप छान वाटत आहे आणि हे खूप मस्त ऑर्गनाईज केलेलं आहे, त्याबद्दल thank you.
त्याबद्दल thank you royal brothers ग्रुपचे म्हणायला हवे.
रॉयल ब्रदर्स ग्रुपचे thank you.
Thank you so much. आणखी काही प्रतिक्रिया आपण घेऊयात. आणखी कोणाला यायचं असेल तर देऊ शकता. इथे आहेत ताई. ताई, पावसाने हजेरी लावली आहे, पण तरी सुद्धा उत्साह कमी नाही झाला.
नाही, खूप छान वाटत आहे, एकदम फंटॅस्टिक वाटत आहे आणि पाऊस आला त्याच्यामुळे आणखीन जास्त मजा आलेली आहे. सो thank you, छान ऑर्गनाईज केलेलं आहे.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदिका पल्लवी डोंगरे यांनी करून सोहळ्याची रंगत अधिकच वाढवली. पाऊस, संगीत, नृत्य आणि भव्य बक्षिसांची बरसात यामुळे Ranglila Garba कॉम्पिटिशन 2025 अकोल्याच्या इतिहासातील अविस्मरणीय ठरला.